नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
अंतरवली सराटीमध्ये दोन लढाऊ नेत्यांची भेट. मराठा लढाऊ नेते मनोज जरांगे पाटील व दलित आदिवासी मुस्लिम समूहासाठी लढणारे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांची भेट. उशिरा तब्बल तीस मिनिटे या दोन नेत्यांमध्ये बंद दारवर दीर्घ चर्चा झाली. दीपक केदार यांनी सांगितले, मी सुरुवातीपासून मनोज जरांगे यांच्या आंदोलनात सोबत आहे. जिजाऊंच्या लेकीवर हल्ला झाला तेव्हा सुद्धा मी या ठिकाणी आलो होतो. मी ऊस तोड मजुराचा पोरगा आहे. जरांगे सुद्धा शेतकऱ्यांचा पोरगा आहे. कोणताही राजकीय वलग आम्हाला नाही आहे. कायम संघर्ष करून सामाजिक लढा देत इथपर्यंत आलोत. हे आमच्यातलं साम्य आहे. एकमेकांना साथ द्यावी हाच या भेटीमागचा उद्देश होता. जो निर्णय ते घेतील त्यांनी तो अतिशय अभ्यासपूर्णरित्या घ्यावा. आपण संघर्ष करून इथपर्यंत आणलेल्या लढ्याचे नेतृत्व तिसऱ्यांनीच करून आयत्या बिळाचे नागोबा कुणाला होऊ देऊ नये. त्या अनुषंगाने काळजी घेतली पाहिजे. जो निर्णय घेतील त्या निर्णयाचे स्वतः त्यांनी नेतृत्व करावे अशी मी त्यांच्याकडे भूमिका व्यक्त केली. त्यांनी एकदा राजकीय भूमिका जाहीर केली की आम्ही सुद्धा त्या संदर्भात भूमिका जाहीर करणार आहोत. आम्ही मराठा समाजासाठी लढतोय याची मनोज जरांगेंना कल्पना आहे. त्यांनी त्याबद्दल आभार व्यक्त केले याचा आनंद वाटतो. नक्की गरिबांच्या घरात राजकीय सामाजिक सत्ता आणण्याचा त्यांचा अजेंडा स्तुत्य आहे. अनेक मुद्द्यावर चर्चा झाली. लवकरच पुन्हा भेटून मीडियात सुद्धा भूमिका जाहीर केली जाईल. यावेळी सोबत बंटीदादा सदाशिवे महाराष्ट्र प्रवक्ते उपस्थित होते. W H news bureau report, Antarwali Sarati.
Maratha बांधवांसाठी लढणाऱ्या मनोज जरांगेंना धमकी देणारा हा लाड कोण आहे? या लाडची अवकात काय? सरकारकडून टेंडर मिळवण्यासाठी पुढं पुढं हाजी हाजी करणारे मराठवाड्यातल्या आंदोलकाला मुंबईला येऊन दाखव म्हणण्याची धमकी द्यायची लायकी किती आहे? बोलतो किती? या लाडचे सरकारने लाड पुरवायचे.
मनोज जरांगे मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला एक आंदोलक आहे, एका समूहासाठी लढतोय, अठरा पगड जातीच्या विकासाची, आर्थिक उन्नतीची भाषा करतोय आणि त्याला तुम्ही मुंबईमध्ये येऊन दाखवू म्हणून धमकी देता, लाज वाटली पाहिजे. अरे हा निळा फाकड्या आज मनोज जरांगेच्या बाजूने उभा आहे. तुमच्यामध्ये दम असेल तर टच करून दाखवा, हिंमत असेल तर फक्त तुम्ही ललकारून दाखवा. एकटं समजताय, एकाकी लढता असा समजताय. मनोज जरांगे एकटा नाही लाड, लक्षात ठेवा. हात धुवून मागं लागलो तर कुठलंच राहणार नाही, कुठलंच राहणार नाही. याला गाड त्याला गाड लाड हे आमच्याकडं चालत नाही. आमचा कार्यक्रम परफेक्ट असतोय बिलकुल. या ठिकाणी यानंतर मनोज जरांगेंना टार्गेट करायचं नाही. तुम्हाला जर लय पुळका येतो तुमच्या अमुक ढमुकचा तर घरी जाऊन भांडे कपडे धुत बसा, पण एका आंदोलकाला छत्रपती शिवाजी महाराजाच्या मावळ्याला मुंबईत येण्याची धमकी द्यायची नाही. मुंबई कुणाची जागीर नाही, ती आमच्या बापाची आहे. संविधान आमच्या बापाचं, देश आमच्या बापानी त्या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. तुमचं काय योगदान आहे देश बनवण्यात? कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि कॉन्ट्रॅक्टसाठी लाल चाटूपणा करायचा हे थांबवा. एका मोठ्या समूहाच्या नेतृत्वाला ललकारताना हजार वेळा विचार करा. मनोज जरांगे असतील, आम्ही असेल, आणखी तुम्हाला गंभीर घेतलं नाही कुणालाच. ज्या दिवशी एक टक्का जरी गंभीर घेतलं ना त्या दिवशी बोलणाऱ्यांचे काय हाल होतील हे सांगता येणार नाही. विरोधाला विरोध करा, आम्ही तो मान्य करू, पण मुंबईमध्ये यायचं नाही. तुमच्या बापाची जागीर आहे का? मुंबईमधून तुम्हाला या ठिकाणी धमक्या देण्यासाठी बसवलेलं आहे का? पटकन मीडिया मिळते, प्रसिद्धी मिळते म्हणून काही बोलायचं हे खपून घेतलं जाणार नाही. आणि मनोज जरांगेंना कुणीही एकटं समजायचं नाही. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आम्ही आज साथ देतो आणि तुम्ही शिव्या देताय. कना कशासाठी? कंत्राटदार कंत्राटसाठी, स्वार्थासाठी तुम्ही काय करायला निघालात? जरा विचार करा आणि यापुढे धमकी द्यायची नाही. त्यांचे कोणी बॉस असतील त्यांना पण सांगतो, या आवरा यांना पटकन आत घाला, नाहीतर परिणाम वाईट होतील.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.